नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी नितीन मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा एकदा गावी आलोय. मागच्याच आठवड्यामध्ये मी गावी येऊन गेलो होतो, पण थोडंसं आमच्या गावच्या घराचा इश्यू झालाय. इश्यू म्हणजे थोडे काहीतरी माकडांनी का काहीतरी पावसामुळे काहीतरी घराचे पत्रे का काहीतरी उडालेत वाटतं, असं काहीतरी ऐकलंय मी. मला पण नक्की काही माहीत नाही, त्याच्यासाठी मी आज गावी आलोय. तर जायचंय, बघूया आता काय काय केले तर जाऊन त्याचे जरा करायला लागणार आहेत डागडुगी, कारण पाऊस इतका पडतोय ना की घरामध्ये सर्व आतमध्ये पाणी जर गेलं असेल तर ते जाऊन करावं तर लागणारच आहे. आत्ता आलोय, मामाकडे आलोय मी, इथून माझ्या गावी जाणार आहे. चला, इथे बघा मस्तपैकी तांदळाची भाकरी आहे गरम गरम, त्यासोबत आहे झुणका आणि कांदा भजी, बटाटा भजी केलेत. मस्तपैकी पाऊस पडतोय, मस्त थंडावा आहे. तर चला पटापट नाश्ता करून घेऊया. आतमध्ये आमचे दोन इंजिनियर जेवायला बसलेत नाश्ता करायला, आणि आमच्या या भावी डॉक्टर मैथिली, काय ग बोलतेस,
काय?
झालं का तुझं ॲडमिशनचं?
नाही अजून.
कुठे घेणार आहेस ॲडमिशन?
बघू, जिथे लागेल तिथे.
तुझ्या मनात काय सांग. तू अशी काहीतरी जागा ठरवली असेल ना कुठे जायचंय? मुंबई.
मुंबई.
मुंबईला कोणाकडे? आज आज तुझ्याकडे, आज तुझा खुलासा करून घेणार आहे आम्ही.
तुझ्याकडे.
आम्ही रिपोर्टर चांद नवाज के साथ बैठे हो तुम. आज हमको बताओ सच सच, आप किधर जाने वाले हो?
ठरवू.
ठीक आहे, तू ठरव तोपर्यंत मी खाऊन घेतो.
हम्म.
चांद नवाज हे बोलत नाहीत.
तर मग तुम्ही येस ते मी तो तयार करून
नाश्ता करून झालाय. इथे बघा, तुम्हाला काहीतरी दाखवतो. गावचा मेवा हा, असं कोणाला सहजासहजी भेटत नाही. मा-, मामी नक्की टाकी भरून ठेवलाय.
हं.
काय असेल गेस करा. खोल राज, एवढ्या लांब पळतोयस,
हा फडका काढ ना, मी टाकल्या पकडताना.
किती आहेत?
ग ग हे बघ, पंधरा होती. मग आता किती मेलेत किती जीवन आहेत काय माहित नाही बा. मग वास येतोच.
मैथिली वास आलाच नाही अजिबात. काय पण
हे आला वास.
दे मी
तू मोबाईल घे, घे जा, काहीतरी पकड घे.
चिमटा आण ग बाय जरा, थांबा आणते मी. धर, तो फडका कसा तो काढता येईल बघ.
मामीला फडक्याचं पडले, बाकी काय ते फडका फडका काढून द्या पहिला.
फडका नाही, ती मरतील भूक मारून त्या.
आणते.
हा आता यायला लागलाय, मेले असतील आतमध्ये.
हम्म. थांबा, तुझ्या वल्ली देतो मोडायला. एक एकच घे, त्यात अडकला नाही ना बघ आधी. थांब थांब, टप आणतो तिथे, वास येईल पाणी.
काय घेऊन आली?
हा निवल पाणी खराब बघ काय केलं तू. हम्म, टाकते. गव्हात टाकला होता त्यांना खाया चांगला लागला.
त्यात बघ एखादा गेलाय काय.
नाही.
हे मेलेले काढू एका साईडला, मेलेले टाकून दे.
हा.
हा फेकून दे लांब.
हम्म. पाणी दाखव, बॅटरी आण जरा.
पाणी एवढा काही झालाय का, काळा पडलाय का दिसत पण नाही.
काढू वतून.
हा पाणी ओतून काढ जा.
ते बॅटरी.
ये.
जा सोबत. मला वाटतं त्यातनं जर टाकीतनं बाहेर पडले ना तर मला पकडायला तिकडे जायला लागेल.
कपड्यासकट आत टाकली, पकडली ती.
बांगड्या मोडले नाहीत ना?
नाही कोण मोडल.
जास्त काही मोठं टास्क नाही, पण टेक्निक पाहिजे ना.
मोडून दिला
चला आतमध्ये इथेच काढू का? नको.
घे इथे घे, घे. हा खराब आहे तो. हो बाय, बारक्यानं मारलं मग काय घ्याल तुम्ही?
हो, हा एक जिवंत आहे, हा एक जिवंत आहे. तीन चार मेलेत, चार पाच.
खाली बरीच मेली बघ.
ठीक आहे ना, चार पाच दे, एक दोन तीन चार पाच. हे आता दोन, हे आता दोन बारकी आहेत ना, त्यांचं फक्त सूप कर.
आणि बाकी काय मग बारीक सुरी कालवण करू ना फक्त.
बारकेच करा,
सूप सूप फक्त असंच प्यायला, बाकी हा
हा ते आला. हा ठीक आहे.
बारकेच करा.
हम्म. पण तो खराब आहे तो टाकायला लागणार.
जाडी
हे पहिले मेलेले साईडला करतो.
काढ जरा मग ते टाकू.
ती बारकी ठेवली ना तरी ती जाडी मारतील ते.
हा जिवंत आहे जरा ना.
नाही
स्कर्ट आणि हा
<laughs> आम्हाला स्कर्ट मस्त आहे. राज
असं
असा घालायचा.
असा करायचा आहे.
हम्म. तो काय दिसणार आहे कोणाला?
हा, त्याला थोडी माहिती.
शर्ट आहे का लेहंगा आहे तो?
राज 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 तुझा तुझा लेंगा दाखव. राज तुझा लेंगा दाखव दाखव.
ए,
चला चला, फायनली निघालोय. बारा वाजलेत आणि तिघ जण आमची सवारी बघा. आणि ही आमची पिशवी, याच्यामध्ये सर्व साहित्य आणलंय जो लागणार आहे आम्हाला, कारण तिकडे कुठे काय शोधून भेटणार नाही, त्यामुळे हा मुंबईवरून येतानाच घेऊन आलोय.
तो वाकडा झाला असेल लोटून तोच आहे आपण बसवलेला. फक्त तो काय झाला, तो हवा होता तो.
आम्ही आम्ही ॲक्च्युली येणार होतो गाडी घेऊन, पण ऑलरेडी दोन टाईम आम्ही आता दोन ते तीन वेळा आम्ही आलो गा गावाला आलो होतो. सारखा खर्च खूप झाला होता, त्याच्यामुळे आता या टायमाला आम्ही गाडी नाही घेऊन आलो. तर आता इथून मामाची बाईक घेतली आणि येताना रात्री एस टीने आलो. आणि एस टीने इतकी हालत खराब झाली ना, ना धड झोप मिळाले ना काही. पूर्ण जुनी गाडी होती, पूर्ण गाडी लिकेज होती.
परत काय एस टीने जाणार नाही. तर बघूया आता जरा पेट्रोल टाकून घेतो आणि जातो पटापट. पाऊस थोडा थांबला आहे, तसंच पाऊस जर थांबला ना एक दोन तीन तास तर बरं होईल, म्हणजे जेवढं जे काही काम आहे ना ते आमचं पटापट होईल आणि आम्हाला पटापट रिटर्न सुद्धा यायला मिळेल. राज येणार नव्हता, राजने प्लॅनिंग केलेलं आहे की नाही यायचं म्हणून, पण राजला पकडून घेऊन आलोय. <laughs> काय ठरवलं होतास?
नव्हतं.
येणार नाही. मी झोपलो नव्हतो सकाळी, मी सर्व ऐकत होतो तू काय बोलतोयस तो. आमचं लक्ष होतं दोघांचं, आम्ही दोघं पण जागे होतो आम्ही.
राहिलं स्टाईल सूट नाही करत एकदम असं वाटतं. रायता भारी वाटतो आपल्या गाडी चालवते, पुण्यातली गाडी चालवते असं वाटतं.
हम्म. काय वाटतो? <laughs>
ते तुला बुलेट तू आता कसं ट्वेंटी असं
हम्म आता घ्यायचंय बुलेट आता. हिमालय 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 घ्यायचे, हिमालय.
ते क्रिश कृष्ण
नाकाबंदी लागली
काय.
मित्रांनो. मांजी मॅन वरती चढलाय. या साईडचे पूर्ण जेवढे कोणे आहेत ना हे हवेने आणि माकडाने सर्व काढून टाकलेत. तर मध्ये आहे ना, मध्ये तुम्हाला नंतर दाखवतो खाली गेल्याच्या नंतर. खाली पूर्ण घराचं असे जो प्लाय आहेत ना आमच्यावरती माळ्यावरती सर्व प्लाय सडून गेलेत सर्व. अशी एक लाईन काढ सर्व, आणि एक लाईन काढल्याच्या नंतर व्यवस्थित त्याला आहे ना ते सर्व हे लावून त्याच्यावरती मग कागद घेऊया. इथे बघा पूर्ण पूर्ण वाट लागले. हे सर्व भांडी लावून ठेवलेले आहेत पूर्ण. जेवढे प्लाय आहेत ना तेवढे प्लाय सर्व सडलेत पाण्याने. जर अजून एक हप्ताभर आलो नसतं ना तर मला वाटतं हा सर्व खाली गेला असता. सर्व काढ, हा एक लाईन पूर्ण क्लिअर कर एक साईडने. हे सर्व आहेत ना माकडांचे पराक्रम आहेत. पावसाने हजेरी लावले. पाऊस नव्हता तोपर्यंत बरं होतं, काम करायला थोडं पटापट झालं असतं. आता पाऊस परत सुरुवात झाली जोरात. हा पाऊस गेला तरच बरं आहे, कारण पूर्ण याने खोलून ठेवलाय वरती आणि सर्व पाणी मला वाटतं आतमध्ये जाणार आहे. स्वप्नील मागे खोलून ठेवलाय, सर्व पाणी आतमध्ये येईल तेवढाच. पत्रे बघा, पत्रे पूर्ण हे झाले, शेवाळ आले पत्र्यावरती. अजिबात पाय ठेवायच्या लायकीचे नाही. जरा जरी पाय सरकला ना डायरेक्ट खाली.
चला फायनली आमचं काम करून झालं. आता बघूया, आता पावसाळा संपेपर्यंत थोडंसं मॅनेज करावं लागणार आहे. पावसाळा गेल्याच्या नंतर परत एकदम पत्र्याचं वगैरे काम करावं लागणार आहे, कारण पूर्ण वाट लागली वरती. एक तीन चार महिने जातील असं आम्ही थोडंसं डागडुगी केली आता त्याची, बघूया. राज राजकडे बघून राज वासुदेव वाटते, वासुदेव. <laughs> राज इथे बघ, तर दाखव. काम करा ना, व्यवस्थित केलं ना काम?
हम्म, चला आता टाइमपास नको करू.
ते बघा खाली केलंय काम, हे वरती दिसतं ना पॅच, थोडं कसं बसं जमेल तसं केलंय.
चार पाच झाले.
बघूया आता ती पावसाळा काढू दे बघता याने. चल आता. पाऊस जाम भयानक आलाय, पुढे काय दिसत नाही, थोडा वेळ थांबावं लागणार आहे. फायनली आमचं काम झालं कंप्लीट आणि आता घरी आलोय आम्ही. मस्त की फ्रेश वगैरे झालोय आणि आता जरासं थोडंसं रिलॅक्स केलंय. मस्तपैकी दोन वडापाव खाल्लेत, कारण गावाला आल्याच्या नंतर यांना मला वडापाव खाल्ल्याशिवाय ना मला जमत नाही. मस्तपैकी दोन वडापाव चेपलेत आणि आत्ता घरी बसलोय. आणि मगाशी जाताना मामीला मी दिले होते खेकडे मोडून, तर मामीला बोललो होतं आल्याच्या नंतर मला सूप प्यायचं, तर आता मस्तपैकी ना सूपची तयारी झाली आहे, आतमध्ये सूप बनवते मामी. आणि बघूया आत्ता निघायचं आमचं ॲक्च्युली आजचं प्लॅनिंग होतं की आज निघायचं की उद्या निघायचं, अजून पण त्याच्यावरती काय आमचं फायनल डिसिजन झालेलं नाही. तर बघूया आता स्वप्नील आणि राज आमच्यासोबत आहेत, ते दोघं काय डिसाईड करतात त्याच्यावर. ते दोघं बोलले आज निघायचं तर आज निघू, ऑलरेडी आजची बुकिंग आहे. जर ते लोकं बोलले की आज नाही निघायचं तर मग उद्या निघू. तर बघूया दोघांचं काय विचार आहे ते. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे खेकड्यांचं सूप, आणि त्यात मी अजून येताना चिकनसुद्धा घेऊन आलो होतो. चिकनचा सूपसुद्धा मला प्यायचा आहे, कारण गावाला आल्याच्यानंतर आहे ना ह्या गोष्टी खायची मला आहे ना खूप अशी म्हणजे बोलतात ना टेम्प्ट होतो की खेकडे तर आता जरा सीझन आहे त्यामुळे, पण चिकन वगैरे असेल ना तर मला गावाला आल्याच्यानंतर चिकन पाहिजेच पाहिजे. आतमध्ये बनतंय, चला बघूया या.
आता कसल्या व्हिडिओ घेतोय.
Easily.
Easily.
अरे नेत्रा, अभ्यास झाला?
हो.
न्यू तू पण?
Bo
होय न्यू, तू पण अभ्यास झाला? ही teacher आहे तुमची?
began to
हा
स्माइल.
बरं आहे का? करा करा अभ्यास करा.
smile and.
मित्रांनो, हा मला भेटला होता विलेपार्लेमध्ये जेव्हा मी जॉब करायचो ना, तेव्हा हा सहाव्या माळ्यावरती अडकला होता एका जाळीमध्ये. आणि त्याला आहे ना लिटरली पूर्ण कावळ्याने आहे ना पूर्ण त्याला मारलीच होती. पण आणि त्या घरामध्ये ना कोण नव्हता मला वाटतं. आणि मला वॉचमॅनने सांगितलं होतं की वरती एक पोपट अडकला, त्याला जाऊन काढ. आणि मी त्याला खरंच त्या अशा अवस्थेमध्ये काढलं होतं ना की तो जगणार पण नाही. आणि त्यानंतर मी त्याला घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्याच्यानंतर मग आई वगैरे बोलायला लागले की त्याला सोडू नका, कारण बाहेरचे पक्षी त्याला मारून टाकतील. त्याच्यामुळे मी त्याला घरी घेऊन आलो आहे. आणि थोडं दिवस मुंबईला ठेवलं, त्यानंतर आता गावी आहे. मी या लोकांना किती वेळा सांगितलं की त्याला सोडून द्या, सोडून द्या, पण हे लोक ऐकत नाही. ते लोक बोलतात की त्याला जर सोडलं तर मग त्याला बाहेरचे पक्षी मारून टाकतील. त्यामुळे आता ह्या लोकांनी त्याला ठेवलं याच्यामध्ये पिंजऱ्यामध्ये. बाहेर पडेल असाच.
बाहेर पडला तर मी हाताला उघडणार.
ही पाहिजे तर.
त्याच्यात नाही सापडत, त्याच्यात नाही सापडणार, याच्यातच सापडणार. त्यात पकड, तुला सांगतो, त्यात पकड, वर फक्त घे, मी दोन आंगडे पकडतो.
किती भाकरी हवी तुला भाकरी नको ना बाळा?
पाय काय आला बघ त्याला.
वर पकड, घे.
हा.
आता पुढं काय करायचं ते सांग.
त्यांचा आला
ठेव खाली, पायात घे त्याला, पायात पकड.
पायात म्हणजे कसं?
हा, अंगडा अंगडा जवळ कर त्याच्या एकदम.
हम्म.
हा, हा पण कर, हे कर, कपडा घे.
हम्म.
सोडला तर आज चावल.
नाही नाही,
चावला.
नाही, तो आता कसा सुटल?
बघ आता फोल्ड बघ.
हा हा हा.
आता काय रेंज आहे भरपूर.
आता घट्ट घट्ट तो हात बोट चावेल त्यातनं आतनं पण चावणार.
हम्म. चावत होता. हम्म. केला. हा,
घे अजून टाईट, अजून टाईट फुल. त्याच्या अंगडा अजिबात लूज नाही सोडायचा.
एक, दोन आणि तीन. हा बस.
कशाला?
हा म्हणजे अजून एक घे आणि पायाखाली ठेव.
हम्म.
हा हा, आणि पुढचा घे.
हा मेला वाटतं, हा बघ, नाही जिवंत आहे ना?
हो.
हा आतमध्ये आले काय?
बघ आता काय बाकीचं आम्ही बघू आता.
तिथे त्या आंगड्या मोडल्या.
हम्म.
आम्हाला ती मोडून पण दे, मग मी फ्रीजला ठेवेन, मग उद्या मी करीन.
हम्म.
बाकी राहतील ती. तुला किती झाली मोजली?
ती तीन आहेत.
हा, मग किती होत आहेत ते बघ. तिला चार पाच बस झाले, तिला पाच बस झाली ती. मग आले ते पाच सहा. हा.
ते दोन आहेत. चला मित्रांनो, पाऊस जास्त असल्यामुळे आहे ना मला पुढचं शूट काही घेता नाही आलंय. आता आम्ही निघालोय गावावरून. राज ओके आहे ना?
आम्ही आता नालासोपारामध्ये पोहोचतोय. अं, काल रात्री आम्ही जेव्हा गेलो होतो ना, तेव्हा आम्ही गेलो होतो एस टीने आणि त्या एस टीची कंडिशन इतकी जबरदस्त खराब होती ना की पूर्ण एस टी आहे ना आतून लिकेज होती आणि घरी जाईपर्यंत आहे ना नीट झोपसुद्धा लागली नव्हती. त्यानंतर मग आम्ही विचार केला की येताना आहे ना दोन पैसे जास्त गेले तरी चालतील, पण एक प्रायव्हेट बसने जाऊ. त्याच्यासाठी मग आम्ही दापोलीवरनं सुटणाऱ्या खूप सारे बसेस आहेत, पण आम्ही एक सुप्रिया ट्रॅव्हल्स म्हणून आहे त्याच्यामध्ये बुकिंग केली सिटिंगमध्ये. खूप छान बस आहे, स्पेशियस आहे बस बघा, सिटिंगसुद्धा आहे आणि स्लीपरसुद्धा आहे. रात्री अ, दहाची बस होती आमची, ती आलीच काहीतरी अकरा वाजता. ऑलरेडी लेट झाली होती आणि आता पोचायला सुद्धा लेट झाले. इथं पोचायचं टायमिंग मला वाटतं काहीतरी पाचचं आहे, पण अ, आता वाजलेत काहीतरी साडेसात वाजायला आलेत आणि आता आम्ही इथे उतरतोय. खूप लेट झाली बस. चला तर मग ही व्हिडिओ कशी वाटली नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला जितकं जमेल तितकं शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.